50हून अधिक दहशतवादी जखमी झालेले आहेत, 12हून अधिक दहशतवादी ठार झालेत अशी माहिती मिळते. अजून अत्यंत अचूक माहिती आपल्यापर्यंत पोहोचायची आहे. जसजसं दिवस उजाडेल तसतशी ताजी माहिती या एअर स्ट्राईक संदर्भातली आपल्यापर्यंत पोहोचेल.
रिक्वेस्ट होती आम्हाला तिकडेही जायचं, तिकडे
हा, म्हणजे तुम्ही अगदी पहिल्या एका वेळेस जरी सांगितलं, पहिला हल्ला झालाय तुमची.
आमचं बुलेटिन चालू आहे, बाकी काही नाही.
नाही, मी तुम्हाला सगळं देते, फक्त थोड्या वेळ थांबा. एवढे पेशन्स ठेवले, थोड्या वेळ थांबा.
रिक्वेस्ट मी तुम्ही
मुलगी माझी आवरून येते.
बरं, नाही नाही, तुमची पहिली प्रतिक्रिया फक्त त्याला
हा, मग आम्ही दोघेही देतो रिॲक्शन.
बुलेटिन चालू आहे म्हणून.
प्लीज देतो आम्ही, नाही म्हटलं तर.
त्याला नाही, बरोबर आहे.
तिकडे जायचं होतं,
फक्त सकाळची पहिली रिॲक्शन तुमची झाली तर तिथं हा sindoor नाव दिलंय ऑपरेशनला.
तिकडे जायचं होतं, कारण sindoor sindoor ऑपरेशनला त्याच्यामुळे फक्त
अतिशय योग्य नाव दिलंय त्यांनी, sindoor ऑपरेशन. मोदी सरांनी जे हे नाव दिलंय त्याच्यासाठी मी त्यांचे आभार मानेन, कारण त्यांच्या सगळ्या लेकींचं sindoor त्या दहशतवाद्यांनी मिटवून टाकलेलं आणि आज त्यांनी तेच नाव दिलं.
प्रगती करतो.
मला ते नाव वाचल्यानंतर अतिशय डोळ्यात पाणी आलं की त्यांना जाणीव आहे आमची.
हा, बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं, 9 ठिकाणी झालेत हल्ले.
आता मला अजून काहीच माहिती नाहीये.
तुम्हाला
मी आता तुम्हाला सगळं माहिती सांग.
जे नाव जे
8 दहशतवादी गेलेत.
थोडस ठीक ठीक लगेच.
आम्ही तुम्हाला आज बोलून सगळं देतो व्यवस्थित, फक्त थोडंसं थांबा.
बर, ठीक आहे.
जगदाळेंची ही प्रतिक्रिया होती, जगदाळे कुटुंबियांची पुण्यातून ही प्रतिक्रिया होती. आमचा प्रतिनिधी वैभव आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. वैभवच या जगदाळेंच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया घेत होता. अत्यंत योग्य नाव पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठेवलेलं आहे या ऑपरेशनला, operation sindoor असं नाव. ज्या माता भगिनी चं sindoor पुसलं गेलं त्याचाच बदला पंतप्रधानांनी घेतला, त्यांना आमची जाणीव आहे असं या जगदाळे कुटुंबियांनी म्हटलंय.
ने पहलगाम का बदला लेना शुरू कर दिया है। कल रात को, मतलब आज सुबह सुबह 1 से 2 बजे के बीच में हमने 9 पाकिस्तानी टारगेट्स के ऊपर पाक व्याप्त कश्मीर में जो आतंकवादी कैंप होते हैं उनके ऊपर ज़बरदस्त हमला किया है। और ये ज़बरदस्त हमला इतना भयानक था कि वहाँ पर मानो पूरी दिवाली ही हमने खोल दी है। रात भर एलओसी के ऊपर दिवाली चलती रही, सीज फायर वायलेशंस चलता रहा, जवाबी कार्रवाई हम तगड़े तरफ से दे रहे हैं। और ये पूरा जो एक्शन है ये पूरा हुआ है जिसका नाम है operation sindoor. और इसके लिए हमने किस प्रकार से तैयारी करी है, हमने एनटीआरओ द्वारा जो टारगेट्स स्पेसिफिकली जो नोट डाउन किए थे उन टारगेट्स के ऊपर हमने काम किया। वो टारगेट्स के ऊपर हम किस प्रकार से पिन पॉइंट हिट कर सकते हैं उसको हमने डिसाइड किया और फिर ये रात को हमला हुआ है। और ये यूजुअली हमला हम लोग जब भी शत्रु के ऊपर हमला करते हैं वो इस समय पर, ऐसे समय पर करते हैं जब सैनिक दूसरे देश के जो लोग होते, सैनिक होते, वो सो रहे होते। बिलीव you मी, हमने कोई भी सिविलियन टारगेट के ऊपर हिट नहीं किया है। हमने सिर्फ और सिर्फ आतंकवादी ठिकानों के ऊपर, हिजबुल, लश्कर, इनके कैंप को नेस्तनाबूद कर दिया है और बर्बाद कर दिया है।
आगे और क्या होता है इसके लिए इंतजार करेंगे हम जरूर, लेकिन अभी एक्शन शुरू हो गया है और युद्ध का बिगुल ये हमने बजा दिया है.
शिवाली देशपांडे यांची प्रतिक्रिया. त्या म्हणत होत्या की युद्धाचं बिगुल वाजलेलं आहे, आम्ही अजिबात दहशतवाद टॉलरेट करणार नाही आणि दहशतवादी तळांनाच उद्ध्वस्त केलंय. भारताने जबाबदारीनं हे पाऊल उचललंय आणि दहशतवादी तळ टार्गेट करून त्याची सगळी माहिती घेऊन मग ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. operation sindoor हे अत्यंत चांगलं नाव ठेवलं गेलंय या ऑपरेशनला असं त्या म्हणाल्या आणि त्या हेही म्हणाल्या की हे उत्तर देणं गरजेचं होतं, दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही हा मेसेज भारताकडनं स्ट्रेट गेलेला आहे. आता पाकिस्तान सुद्धा याला उत्तर देईल, ते कसं उत्तर देतं ते बघणं महत्त्वाचं आहे. पण आपण अजिबात सिव्हिलियन्सना टार्गेट केलेलं नाही आहे, स्थानिकांना टार्गेट केलेलं नाही आहे, नागरिकांना टार्गेट केलं नाही आहे, तर आपण दहशतवाद्यांच्या तळांना उद्ध्वस्त केलंय. आणि आपण यावेळेला फक्त POK मधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त नाही केले आहेत, तर आपण पाकिस्तानमधले सुद्धा 4 तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी पहलगाम हल्ला रचला, ज्यांना पहलगाम हल्ल्याचं ज्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं गेलं, ज्यांनी हा हल्ला केला, तर त्यांची गावं, त्यांची शहरं उद्ध्वस्त करण्यात आली आहे. आणि ही पाकिस्तानमधली छोटी मोठी शहरं नाही आहेत, ही अत्यंत मोठी शहरं आहेत जिथे दहशतवादी तळ आहेत.
ये नुकसान, ये है 9 नंबर.
आणि ते दहशतवादी तळ अशा ठिकाणी पाकिस्तानने ठेवले होते की जिथे लोकवस्ती असेल, जेणेकरून हल्ला होणार नाही. पण आपण भारताची सीमा सुद्धा ओलांडली नाही. स्कॅल्प हे आपण मिसाईल वापरलं आणि बरोबर ते दहशतवादी तळ आपण उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यामुळे ही जी दृश्य आपल्याला समोर दिसत आहेत, operation sindoor 9 ठिकाणी झालेला एअर स्ट्राईक, त्या एअर स्ट्राईकची ही दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. एक महत्त्वाची बातमी येते या घडीची, सगळ्यात महत्त्वाची बातमी, भारत पाक सीमेवर जोरदार गोळीबार सुरू झालेला आहे. पाककडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन झालंय. आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत भारतानं 12 वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय आणि पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्तानकडून करण्यात आलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमारेषेवर जोरदार गोळीबार सुरू झालेला आहे. पाकिस्ताननं आतापर्यंत 12 वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय आणि आज पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन होत आहे. आता अर्थातच sindoor ऑपरेशन झाल्यानंतर पाक थयथयाट करायला लागलेला आहे. पाकला समजत नाहीये काय झालं, कारण पाकला समजायच्या आतच operation sindoor यशस्वी झालेला आहे. भारतीय